आई, आता शाळा सुरू होऊ राहिल्या, मला वह्या आणि दप्तर पाहिजे.
मले बी कंपास आणि डब्याची वही पाहिजे.
बाळा हो, मी उद्या रोजाना जाणार आहे. कामाचे पैसे आले की घेऊ तुम्हाला वह्या आणि कंपास. हा.
अय, खायला काय केलं?
भात.
रोज रोज भात खाऊ का मी?
घरात काहीच नाहीये दुसरं.
मला शहाणपणा शिकवते का?
बाबा, मारू नका ना बाबा.
बाबा, आईला मारू नका बाबा.
घरातला सगळा दाणा दाणा इकून टाकला तुम्ही, आता काय करू मी खायला?
लई तोंड चालतं का तू? थांब.
बाबा, मी पाया पडतो तुमच्या, मारू नका आईला बाबा.
बाबा, सोडा आईला बाबा.
आई, आई, आई.
आई.
आई, उठ ना आई, बोल ना.
ओय ओय.
तुम्हाला तुमच्या बायकोच्या खुनाच्या आरोपात जन्मठेप झाली आहे.
या लेकराचं कसं होईल व बाई आता? बाळा हो, येतो आम्ही आता. मावशी, आम्हाला बी घेऊन चला तुमच्या घरी, आता आमचं कोण आहे? बाळा हो, आधीच आमची परिस्थिती गरीब आहे, तुम्हाला कसं पोचणार आहे आम्ही?
आत्या, तुमच्या घरी तरी येऊ द्या आम्हाला.
नेला असतं, पण आमच्या पोराला तुम्ही सहन नाही होणार. आत्या, आम्ही एका कोपऱ्यात राहा जाऊ ना. पुढच्या वर्षी नेईन बाळा हो, हा? काकू, काकू. काय रे? काही खायला आहे का? लय भूक लागली आम्हाला. आम्ही काही धर्मशाळा नाही उघडून ठेवेल. काही काम असेल तर करतो ना काकू मी. बर, भांडे पडेल ते घास, मग देते खायला. काकू, मी एकटाच घासतो, मै बहीण लहान आहे ना, तिला नाही घासता येत. मग तुला एकट्याला देईन खायला. हा द्या, आम्ही दोघं मिळून खाऊ. बर, आधी भांडे घास.
दादा, तू बी खाय ना.
मले भूक नाही, मी भांडे घासताना उष्ट खाल्लं होतं, तू खाय.
दादा, आपली आई कधी वापिस येईल?
आई देवा घरी जायले, आता कधीच नाही येणार.
बोला सलोना जहाँ है यहाँ सपनों वाला.